माझं नाव अमित आहे. माझा शहरातच खूप मोठा व्यवसाय आहे. पण मागील कोरोनामध्ये माझे आई वडील आणि बायको मरण पावले. मला मूलबाळ नाही. शहरातच माझा खूप मोठा बंगला आहे. एवढ्या मोठ्या बंगल्यात गेली 4 वर्ष झाले मी एकटाच राहत होतो. मी केवळ 32 वर्षाचा तरुण असताना जीवनात एकटेपणाने कंटाळून गेलो होतो. माझं माझ्या बायको सुलभावर खूप प्रेम होतं, म्हणून मला दुसरं लग्न करणे देखील योग्य वाटत नव्हतं. दुसऱ्या स्त्रीमध्ये माझं मन कधीच रमत नव्हतं, म्हणून मी सहसा लग्न करण्याचं टाळत होतो. मला दिवस रात्र सारखं सुलभाची आठवण यायची. आई वडील गेल्यानंतर मला तर एकटं राहण्याची सवय लागली होती, म्हणून मी तेव्हाच घरातील नोकर चाकर काढून टाकले होते. मी माझे काम स्वतः माझ्या हाताने करत होतो. माझ्या व्यवसायाची जागा देखील मी एका व्यापाऱ्याला किरायाने दिली होती. त्यापासून मला प्रत्येक महिन्याला भरपूर पैसा मिळत होता. किरायाने देण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझं मन माझ्या कामात देखील लागत नव्हतं. माझ्या घरी पैसा, सोने, नाणी सर्व काही भरभक्कम होतं, पण मला जे पाहिजे ते मिळत नव्हतं. मला माझ्या आयुष्यात आपुलकीची माणसं पाहिजे होती. मला माझ्या जीवनात प्रेम पाहिजे होतं. एके दिवशी मी माझ्या बंगल्याच्या समोरच्या बगीच्यामध्ये झाडांना पाणी देत होतो. तेवढ्यात तेथे कोणीतरी दोन व्यक्ती आले. जवळजवळ 20-25 वर्षाची एक तरुण युवती व तिच्याबरोबर तिच्या आजोबासारखा दिसणारा एक व्यक्ती होता. मला पाहताच त्या व्यक्तीने हात जोडले आणि म्हणाला, साहेब, काही काम भेटले तर बरे होईल. त्यावर मी त्या व्यक्तीला म्हणालो, अहो काका, आमच्याकडे काहीच काम नाही. मीच बंगल्यावर एकटा राहतो, त्यामुळे येथे काही कामाचा सवाल येतच नाही. त्यावर ती तरुण मुलगी पुढे आली आणि मला म्हणाली की, साहेब, आम्ही दोघं नवरा बायको खूप दिवसापासून या शहरात काम शोधत आहोत. आम्हाला कोणीही काम देत नाही. जवळजवळ गेली 15 दिवस झाले आम्ही फक्त एक वेळ जेवण करत आहोत. साहेब, आम्हाला काहीतरी काम द्या. ती असं बोलल्याबरोबर मी तिच्याकडे एकटक पाहू लागलो. नवरा बायको हा व्यक्ती तर त्या तरुण मुलीच्या आजोबाच्या वयाचा दिसत होता. मी याविषयी बोलणार होतो, पण मी गप्प राहिलो, कारण त्यांच्या पर्सनल आयुष्यात ढवळाढवळ करणे मला योग्य वाटले नाही. त्या मुलीने हात जोडल्यामुळे मी त्यांना किचनमध्ये स्वयंपाक करण्याचे व साफसफाई करण्याचे घरकाम दिले. त्या तरुण मुलीचे नाव देखील सुलभा होते. त्यामुळे मी त्या मुलीला काम देण्यास नकार देऊ शकलो नाही. मला कळत नव्हतं की सुलभा एवढी तरुण असताना तिने त्या म्हाताऱ्या कांताराव बरोबर लग्न का केले असेल, पण तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता, म्हणून मला याविषयी त्यांना काही बोलू वाटले नाही. तो कांताराम खूपच इमानदारीने काम करत होता. मी त्याच्याजवळ बाजारासाठी पैसे द्यायचो, पण उरलेले पैसे तो इमानदारीने मला आणून द्यायचा. सुलभा देखील चांगला स्वयंपाक बनवत होती. ते दोघे माझ्या घरी आल्यापासून मला जरा एकटेपणा कमी जाणवत होता. ते दोघं माझ्या घरी काम करायला आल्यापासून मला जरा मोकळा वेळ भेटू लागला, म्हणून मी माझा एक व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला.
म्हणून मी लवकरच सकाळी आंघोळीला गेलो, पण गडबडीमध्ये मी टॉवेल विसरलो होतो. तेव्हा मी कांतारावला टॉवेल देण्याचे सांगितलं. थोड्या वेळाने बाथरूमचा दरवाजा उघडला आणि टॉवेल माझ्यासमोर आला. टॉवेल घेताना मला खूप गरम आणि मऊ काहीतरी जाणवलं. मी पाहतो तर काय, ती सुलभा होती. मी आंघोळ करताना सुलभाने मला स्पष्ट पाहिलं होतं. मी तर खूपच घाबरलो. लवकरच दरवाजा लावला. माझं आवरून जेवण आटोपून मी घराबाहेर निघून गेलो. पण घराबाहेर गेल्यानंतर मला त्या तरुण सुलभाचा मऊ स्पर्श अजून जाणवत होता, कारण सुलभा सुंदर व तरुण होती. मी आंघोळ करताना ती माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होती. ती नजर देखील माझ्यासारखं लक्षात येत होती. थोड्या वेळाने मी माझं मन मोकळं केलं आणि विचार केला की सुलभा ही कोणाची तरी बायको आहे. तिच्याविषयी मला असा विचार करणे योग्य वाटत नाही, म्हणून मी तो विषय सोडून दिला. पण ती आल्यापासून मी तिचं सांगितलेलं कोणतंच काही टाळू शकत नव्हतो. मी बाहेर गेल्यानंतर एखाद्या मालकिनीप्रमाणे ती मला मार्केटमधून किचनमधल्या वस्तू आणायला सांगत होती. मी प्रयत्न करून देखील तिला नकार देऊ शकत नव्हतो. मला वाटत होतं माझं मन तिच्याकडे वळत आहे. माझ्या बंगल्यातच मी एक खोली त्या दोघांना दिलेली होती. कधी कधी मला वाटायचं की एवढी तरुण मुलगी त्या कांतारावबरोबर कशी काय राहत असेल. पण एके रात्री मी दुकानातून खूप थकून घरी येऊन माझ्या रूममध्ये मोबाईल बघत बसलो होतो. जवळजवळ रात्रीच्या 2 वाजल्या होत्या. यापूर्वी मी कधीच एवढ्या उशिरापर्यंत जागलेलो नव्हतो. अचानकच रात्री 2 वाजता मला कोणीतरी ओरडल्याचा आवाज आला. मी माझ्या रूममधून बाहेर येऊन पाहिले. तो आवाज एका मुलीचा होता. तो आवाज तर सुलभाच्या आणि कांतारावच्या रूममधून येत होता. सुलभा नको नको म्हणत होती, पण तरीसुद्धा बहुतेक कांताराव तिला खूप मारत होता किंवा अजून काही करत होता हे तर मला दिसत नव्हतं. पण सुलभा खूप मोठ्याने ओरडत होती. मी त्यांच्या रूमच्या दरवाजाला कान लावून सर्व ऐकत होतो. आतमध्ये टाळ्या वाजल्यासारखा खूप मोठा आवाज येत होता. तो आवाज ऐकूनच मी घाबरलो. मला वाटलं की तो म्हातारा कांताराव त्याच्या तरुण बायकोवर खूप अत्याचार करत आहे. कांताराव म्हातारा दिसत असला तरी त्याच्यात खूप दम होता. जवळजवळ तासभर त्या रूममधून खूप मोठे आवाज येत होते. तासभरानंतर आवाज शांत झाला. पण मी दरवाजा वाजवून आतमध्ये काय चालू आहे हे पाहू शकत नव्हतो, कारण मी तसं केलं असतं तर दोघांनाही वाटलं असतं की बघा, एवढे मोठे मालक रात्री देखील आमच्यावर नजर ठेवतात. म्हणून मी गपचीप जाऊन माझ्या रूममध्ये झोपलो. पण मला अधूनमधून सारखी जाग येत होती, कारण सुलभाचा तो केविलवाणा आवाज सारखं माझ्या कानात घुमत होता. दुसऱ्या दिवशी मी दुकानावर गेलो नाही. दुकानामध्ये नोकराला थांबवलं. मी कांतारावला मार्केटमधून काही वस्तू आणायच्या सांगितल्या. कांताराव मार्केटमध्ये गेल्यानंतर मी हळूच किचनमध्ये गेलो आणि सुलभाला म्हणालो की तू बरी आहेस का? मी येताच सुलभाने डोक्यावर पदर घेतला आणि खूप उदासपणे हो म्हणाली. मला तिच्या चेहऱ्याकडे पाहूनच सर्व काही समजत होतं. मला तर वाटलं होतं की कांताराव खूप म्हातारा आहे, तो एवढ्या तरुण सुलभाबरोबर काय करेल.
पण येथे तर उलटं झालं होतं. सुलभाची कांताराव फजिती करत होता. अचानक सुलभाच्या दोन्ही डोळ्यांमध्ये पाणी आले आणि ती रडू लागली. मी सुलभाला म्हणालो की सुलभा, तुला काही त्रास असेल तर बिनधास्तपणे मला सांगून टाक. त्यावर सुलभा म्हणाली, साहेब, हे तर लग्न झाल्यापासून माझ्याबरोबर रोजच होत आहे. तुम्ही कशाला टेन्शन घेता? मला आता याची सवय लागून गेली आहे. पण माझ्या प्रश्नाचं हे उत्तर नव्हतं. मला सुलभावर काय अत्याचार होतोय हे जाणून घ्यायचं होतं. म्हणून मी तिला विचारलं की नेमकं कांताराव तुझ्याबरोबर काय करतो ते तरी मला सांग. त्यावर सुलभा म्हणाली, मी हे कोणालाही सांगू शकत नाही आणि ते सांगणे मला योग्य वाटत नाही. तरी देखील मी या प्रश्नाचे उत्तर जाणूनच घेणार होतो. मी सुलभाचा हात पकडला आणि माझ्या डोक्यावर ठेवून घेतला आणि म्हणालो की तुला माझी शपथ आहे, तू खरं सांग. मग सुलभा अजून रडू लागली आणि म्हणाली की साहेब, तुम्ही हे बरोबर केलं नाही. तुम्ही आमचे अन्नदाते आहेत. तुम्ही मला तुमची शपथ देऊन कोड्यात टाकले आहे. मग सुलभा म्हणाली, रात्री कांताराव माझ्याबरोबर खूप अत्याचार करतो. तो माझ्या त्या जागेमध्ये काही पण घालतो. मी तुम्हाला कसं सांगू? परवा दिवशी बाजारातून आणलेला लांबलचक दुधी भोपळा त्याने यासाठीच वापरला होता. असेच वेगवेगळे अघोरी कृत्य करून तो आनंदी होतो. असं बोलून सुलभा अजून मोठमोठ्याने रडू लागली. मग मी तिला म्हणालो की सुलभा, आता तू काही बोलू नकोस. मला तुझ्यावर होणारा अत्याचार आता समजला आहे. परत सुलभा म्हणाली, कांताराव आणि मी आजपर्यंत कधीही एक झालो नाहीत. तो फक्त माझ्याबरोबर असा अत्याचार करतो. असं बोलून सुलभा माझ्या गळ्यात येऊन पडली. मला तर काहीच समजलं नाही, कारण माझी बायको गेल्यानंतर कोणीतरी एवढी तरुण मुलगी पहिल्यांदाच माझ्या अशी एवढ्या जवळ आली होती. मी तर घामाघूम झालो होतो. मग मी सुलभाला म्हणालो की सुलभा, तू काही चिंता करू नको, आपण यावर काहीतरी उपाय करू. सुलभाचे हे दुःख पाहून मला तर राहवलं नाही. सुलभाविषयी मला आता खूप आपुलकी झाली होती. कांतारावला काहीतरी कामे सांगून आम्ही दोघं खूप वेळ घरात एकमेकांबरोबर गोष्टी शेअर करू लागलो होतो. सुलभा मला तिच्याबरोबर घडलेल्या सर्व काही घटना सांगत होती. तिने माझ्यापासून काहीच लपवलं नव्हतं. तिचं उदार मन पाहून मी देखील माझ्याविषयी सर्व काही तिला सांगू लागलो. हळूहळू 2 महिने होऊन गेले. सुलभा आणि माझ्यातलं मालक नोकराचं नातं आता मैत्रीमध्ये बदलून गेलं होतं. मी घरी आल्याशिवाय सुलभा तर जेवत देखील नव्हती. मला वाटत होतं की कांतारावचं आता अस्तित्व फक्त नावाला शिल्लक राहिलं होतं. सुलभा माझ्यामध्ये खूप गुंतली होती आणि मला देखील तिच्याशिवाय आता करमत नव्हतं. घरात तिचा आवाज ऐकला, तिला पाहिलं तरच मला आता बरं वाटत होतं. एवढी मला आता सुलभाची सवय लागली होती. तशीच सुलभा दिसायला गोरीपान, नाकाडोळे खूप सुंदर होती, जशी चवळीची शेंग कवळी. तिची नाजूक कंबर पाहून तर माझं हृदय धडधड करायचं.
आता असेच 6 महिने उलटून गेले होते आणि माझं मैत्रीचं रूपांतर लवकरच प्रेमात झालं. कांतारावला मी माझ्या दुकानामध्ये गुंतवलं. दररोज सकाळ झाली की कांतारावची इच्छा नसताना देखील मी त्याला दुकानात पाठवत होतो आणि दिवसभर सुलभा आणि मी दोघेच घरात असायचो. आमचं नातं एवढं पुढं गेलं होतं की सुलभा माझ्या मांडीवर बसून TV पाहत होती. मी तिच्याबरोबर काही पण करायचो. म्हणजे आम्ही दोघं अजून एक झालो नव्हतो, पण असं जवळ बसायचो. मग मी सुलभाला म्हणालो की सुलभा, तू कांतारावला सोडचिठ्ठी देऊन माझ्याबरोबर लग्न कर. पण तिच्या चेहऱ्यावर भीती होती. मग सुलभा म्हणाली की अमित साहेब, अजून काही महिने थांबा, मला देखील तुमच्याबरोबर लग्न करायचं आहे आणि तुमची बायको म्हणून समाजात वावरायचं आहे. मला तुमच्याकडून मुलाची अपेक्षा आहे. असं लाड लाड बोलून सुलभाने मला मिठी मारली. आता सुलभा आणि माझ्यात काहीच प्रायव्हेट राहिलं नव्हतं. एवढेच काय, माझं ATM card देखील सुलभाजवळ असायचं. लग्न न करताच आम्ही दोघे नवरा बायको झालो होतो. वडिलांची सर्व प्रॉपर्टी विकून शहरामध्ये मी खूप मोठा मॉल चालू करणार होतो. सर्व काही कागदपत्रे झाली होती. माझ्या वडिलांची प्रॉपर्टी खरेदी करणाऱ्या लोकांनी मला खूप पैसे दिले होते. सुलभा माझ्या आयुष्यात आल्यापासून मला तर खूप काही करण्याची इच्छा होत होती. माझ्या जीवनात परत सुख समाधान आले होते. व्यवहार पूर्ण झाल्यानंतर मी सर्व पैसा घरी घेऊन आलो, कारण दुसऱ्या दिवशी मला तो शहरातला मॉल रोख पैसे देऊन खरेदी करायचा होता. मी रात्रीचे जेवण केले, पण त्यानंतर मला काहीच समजले नाही. सकाळी 9 वाजता मला झोपेतून जाग आली. माझ्या अंगावर तर एक इंच देखील कपडे शिल्लक नव्हते. मी मला असं निर्वस्त्र पाहून खूप घाबरलो. माझ्या बोटातल्या अंगठ्या देखील गायब होत्या. मी कांताराव आणि सुलभाला आवाज दिला, पण कोणीच आलं नाही. बाहेर थांबलेला चौकीदार आला. मी त्याला विचारलं की सुलभा आणि कांताराव कुठे गेले? मला असं उघडा पाहून चौकीदार हसू लागला. मी जवळचं पांघरून घेऊन स्वतःभोवती गुंडाळलं. चौकीदार म्हणाला की साहेब, मला माहीत नाही, गेटमधून तर कोणीच कुठे गेले नाही. मग मी रूममध्ये इकडे तिकडे पाहिले तेव्हा माझी तिजोरी देखील उघडी होती आणि तिजोरीमध्ये काहीच नव्हते. माझ्या बायकोचे सोने नाणे सुद्धा लॉकरमध्ये नव्हते आणि माझ्या वडिलांची विकलेल्या सर्व प्रॉपर्टीचे पैसे ते सुद्धा नव्हते. हे असं पाहून तर मला घाम फुटला. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी लवकरच कपडे घातले आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेलो आणि चोरी झाल्याची तक्रार नोंदवली. तेव्हा आमचा चौकीदार म्हणाला की साहेब, मला तर कांताराव आणि सुलभावर शंका येत आहे. पण सुलभा तर माझ्यावर प्रेम करत होती. मला तिच्यावर विश्वास होता. मला वाटलं की ते दोघं काहीतरी बाहेर खरेदी करण्यासाठी गेले असावीत. पण आता रात्र झाली होती. त्या दोघांपैकी कोणीही परत आलं नव्हतं.
आता मला सुद्धा त्यांच्यावर शंका येऊ लागली होती. म्हणजे मला बेशुद्धीचे औषध जेवणातून देऊन ते दोघे माझे पैसे आणि सोने घेऊन फरार झाले होते. माझी तर सर्व प्रॉपर्टी विकली होती. हा बंगला देखील मी विकला होता आणि ते सर्व पैसे गायब झाले होते. डोक्याला हात लावून बसण्याशिवाय आता माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मग रात्री माझ्याकडे पोलीस आले आणि म्हणाले की अमित शेठ, तुम्हाला खूप मोठ्या टोळीने लुटले आहे. आजपर्यंत तुमच्यासारख्या कित्येक लोकांना या टोळीने भिकारी बनवले आहे. मग पोलिसांनी मला त्या टोळीतील लोकांचे फोटो दाखवले. ते फोटो पाहून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. त्यात कांताराव आणि सुलभा हे दोघं दिसत होते. ते असंच नाव बदलून लोकांना लुटत होते. त्या तरुण मुलीचे नाव सुलभा नव्हतंच. माझ्या बायकोचं नाव सुलभा होतं, म्हणून तिने तिचं नाव देखील तसंच ठेवलं होतं. म्हणजे ते लोक माझ्यावर खूप दिवसापासून नजर ठेवून होते, केवळ माझा पैसा लुटण्यासाठी. पोलीस म्हणाले की आजपर्यंत या टोळीचा कोणीच पत्ता काढू शकलं नाही. मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून करोडो रुपयांना या लोकांनी लुटलं होतं. काही दिवसातच मी ज्यांना माझं घर विकलं होतं त्यांनी माझ्या बंगल्याचा ताबा घेतला. मी तर रस्त्यावर आलो. फुटपाथवर झोपण्याशिवाय आता माझ्याकडे पर्याय उरला नव्हता. तरुण मुलीच्या आकर्षणापायी माझी संपत्ती, मान सन्मान सगळं मातीत मिळालं होतं. तिच्या गोड गोड बोलण्याने मी एवढा कसा काय विरघळलो हेच मला समजलं नाही. मित्रांनो, कोणालाही जवळ करताना आपण विचार केला पाहिजे, ती व्यक्ती आपल्याला फसवेल का? मी आता प्रेमाच्या जाळ्यात अडकवून भिकारी झालो होतो. जगात अशा कित्येक टोळ्या आहेत जे तरुण मुलींना घरात घालवून किंवा तरुण मुलीबरोबर लग्न करायला लावून दुसऱ्याला लुटतात. नवरा बायकोच्या पवित्र नात्याला काळीमा फासतात. पण वाईट लोकांना त्यांचं काहीच वाटत नसतं, कारण त्यांची प्रवृत्तीच नीच असते. अविचाराने राहिल्यामुळे आणि माझ्या मूर्खपणामुळे मला लोकांच्या गाड्या पुसून जीवन जगण्याची वेळ आली होती. मी एका शोरूमवर कामाला राहिलो आणि तेथे ग्राहकांच्या गाड्या धुवून देऊ लागलो. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्याजवळ असणारा पैसा आणि वेळ याचं नीट संगोपन करा. उगीच कोणावर वेळ आणि पैसा उधळू नका, कारण पैसा आणि वेळ कधी कोण लुटून नेईल याचं काही सांगता येत नाही. अधूनमधून मला त्या कपटी मुलीचा सारखा विचार येत होता आणि तिचा चेहरा मनात आला की खूप त्रास होत होता. मी ते विसरण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण ते माझ्याने शक्य झाले नाही. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.